गौरव एक उत्कृष्ट गोलंदाज आहे हा गौरव. मागील सामन्यातही मी बघितलं की अचूक टप्पा आहे, अचूक लेंथ आहे त्याची आणि थोडी घाई ही करत नाही तो, त्यामुळे हे मोठं आव्हान असेल राजेश समोर, कारण वैभव यांना काही मोठा फटका खेळण्यात यश प्राप्त होत नाहीये. जे काही मोठे फटके खेळतोय तो फक्त हा नवोदित खेळाडू राजेश. बघूया परत एकदा गौरव आपल्या बॉलिंग मार्कवर पंचांच्या उजव्या बाजूने मारा करेल राजेशसाठी. आखूड टप्प्याचा चेंडू होता, हुक करण्याचा प्रयत्न होता, प्रयत्न फसतोय आणि चेंडू निर्धाव जातोय, धावसंख्या काही मिळत नाही. आता मात्र सामन्याचं समीकरण झालंय पाच चेंडू आणि सोळा धावा. पाच चेंडू आणि सोळा धावांचं समीकरण आहे. परत एकदा आपला समोर गोलंदाजही नवीन आहे, फलंदाजही नवीन आहे. बघूया कोण इथं चमकतोय, आपल्या संघाला कोण विजयी करून देऊ शकतो बघायचंय. आता मात्र हा मोठा फटका टोलवलाय आणि झेल आहे आणि इथं झेल बाद. आणि उत्कृष्टरित्या दटवला चेंडू. मला वाटतं चेंडू फील्ड होईपर्यंत एक धाव धावून पूर्ण करतायत. एका धावेच्या साहाय्यानं संघाच्या धावसंख्येमध्ये भर. संघ पोहोचतोय
वीस ना?
वीस वरती. आता मात्र समीकरण असं झालंय तीन चेंडू आणि पंधरा धावा. तीन चेंडू आणि पंधरा धावा. बघूया कोण कोणावर भारी पडतोय. आणि आता मात्र मोठा फटका आला आहे आणि चेंडू पोहोचवला सीमा रेषा बाहेर, खणखणीत षटकार.
या चेंडूवर जर मोठा फटका घेण्यात यश प्राप्त झालं वैभवला तर सामना थोडस मला वाटतं सोलगावच्या बाजूने झुकू शकतो. आणि जर हा चेंडू डॉट करण्यामध्ये यश प्राप्त झालं गौरवला, आणि आता मात्र आला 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 मोठा फटका. चॅम्पियन ट्रॉफी आमची एवढी पॉप्युलर का आहे ते इथं दाखवून देत आहेत. एक चेंडू मध्ये तीन धावा. बघूया कोण जिंकतोय. कंपल्सरी चेसिंग असणार. चेंजेस केले. बघूया आता पुढचा चेंडू. एक चेंडू आणि तीन धावा. बघूया कोण जिंकतोय हा सामना. गौरव पडतोय वैभववर भारी का वैभव पडतोय गौरववर भारी? एक चेंडू तीन धावा. बघूया कोण हा सामना जिंकू शकतोय. या छोटीला पाठी घ्या. शेवटचा चेंडू, बघूया सामन्याचा निकाल या चेंडूवर आहे. आणि आता मात्र मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न आहे. एक रन धावून पूर्ण केला, दुसऱ्या धावेचा प्रयत्न. इथं रनआउटचा चान्स आहे आणि रनआउट. दोन धावांनी हातिवले संघ विजयी होतो.